नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले, परंतु राज्यात अद्याप सरकार स्थापन झालेलं नाही. मुख्यमंत्री पद एकनाथ शिंदेना मिळू शकत नाही. त्यामुळे एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या चर्चा आहे आणि दुसरीकडे आता त्यांच्या पक्षामध्येच बंडखोरी होण्याची शक्यता आहे. नेमकं काय घडलंय सविस्तरपणे जाणून घेऊया. या निवडणुकीमध्ये अनेक ठिकाणी अटीतटीच्या लढाया झाल्या. अनेक उमेदवारांचा फक्त काही शेकडो मतांनी विजय झाला. यापैकीच एक उमेदवार म्हणजे संजय गायकवाड होय. संजय गायकवाड केवळ 841 मतांनी विजयी झाले. पण आता या बाबतीत त्यांनी गंभीर आरोप त्यांच्याच पक्षाच्या नेत्यांवर केला आहे. माझ्या विरोधामध्ये प्रतापराव जाधव यांनी काम केलं. माझ्या विरोधामध्ये जयश्री शेळकेंना उमेदवारी देण्यासाठी त्यांनी उद्धव ठाकरेंशी संपर्क साधला होता, असा आरोप त्यांनी थेट केलेला आहे. तर दुसरीकडे संजय गायकवाड यांना अति आत्मविश्वास होता. त्यांचा अतिशय कमी मतांनी विजय झाल्यामुळे ते असं बोलत आहे, असं प्रतापराव जाधव म्हणालेले आहेत. त्यामुळे त्यांचंही भांडण अजून कुठपर्यंत जातंय बघावं लागेल. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये व्यक्त करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.